उल्हासनगरात वीज बिल थकलेल्या ग्राहकाची वीज कापण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या तंत्रज्ञानाला मारहाण झाली होती. यानंतर या तंत्रज्ञानावरच संबंधित ग्राहकाने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. याचा निषेध करण्यासाठी Ambernath डिव्हिजनमधील महावितरण कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 भागात महावितरणकडून 25,000 थकबाकी असलेल्या ग्राहकाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळे संबंधित ग्राहकानं महावितरणच्या तंत्रज्ञानाला मारहाण केली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा तसेच कर्मचाऱ्याला मारहाण या प्रकरणी ग्राहकावर गुन्हा दाखल झाला. मात्र या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी महावितरणचे कर्मचारी इल्मुद्दीन शेख यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे संतापलेल्या महावितरण कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. Ambernath डिव्हिजनमध्ये महावितरणच्या सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारत या गोष्टीचा निषेध केला आहे.
आपल्या कर्मचाऱ्यांनी त्यांचं फक्त काम केलेलं आहे की वीज बिल भरलेलं नसल्यामुळे, तिसरा महिना चालू असल्यामुळे वीज सप्लाय त्यांनी खंडित केला. वीज सप्लाय खंडित केल्यानंतर हे कर्मचारी त्या ठिकाणाहून श्रीराम टॉकीजच्या इथे गेले होते, त्या ठिकाणी गेले होते. लगेच त्या ठिकाणी ते कर्मचाऱ्यांच्या ग्राहक जे आहेत, ग्राहक प्रतिनिधी कोणी आले आणि त्याचं आपण चित्रण बघितलं असेल की कशा प्रकारे त्यांनी कर्मचाऱ्यांना मारहाण केली. आता हे मारहाण केल्यानंतर आपण कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी केस केल्यानंतर त्याच्यावरती 353 दाखल झाल्यानंतर पुन्हा त्यांनी त्यांच्या बचावासाठी एक खोटी कंप्लेंट त्या पद्धतीने केली आणि ते FIR केलेले आहे. त्यामुळे कुठेतरी शासकीय कामामध्ये जर का अशा प्रकारे ग्राहकांच्या वतीने पुन्हा जर का असे केसेस जर होत असतील तर मला वाटतं याच्या पुढची ही जी घटना जी आहे ही गंभीर आहे आणि असं जर होत असेल तर नक्कीच आपल्या कर्मचाऱ्यांना कुठेतरी फार भीतीचं वातावरण आहे. आणि अशा जर कंप्लेंट रोजच्या रोज आम्हाला वसुलीसाठी, आमच्या कर्मचाऱ्यांना वसुलीसाठी ग्राहकाकडे जावं लागतं आणि ग्राहकांकडे जात असताना जर अशा घटना ग्राहकाकडनं किंवा ऑपोजिशन पार्टीकडनं राजकीय दबावापोटी जर होत असतील तर मला वाटतं हे कुठेतरी धोक्याची घंटा आहे. अशा पद्धतीने आम्ही ह्या असुरक्षित कामामध्ये आम्ही काम करू शकत नाही. म्हणून आमच्या सर्व कर्मचारी संघटनांनी, या सर्व अधिकारी असतील, आमचे कर्मचारी असतील, या सर्व संघटनांनी मिळून सध्या जोपर्यंत याच्यावरती ही जी कारवाई जी आहे ही म्हणजे रद्द करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद करण्याचं आंदोलन जे आहे सुरू केलेलं आहे. याच्यावरती वरिष्ठ कार्यकारी आता अभियंता काय जे चर्चा करतील त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा जी आहे ठरवू आपण.
बघा, या ठिकाणी आमचे ACHचे नायदे साहेब पण इथं आलेले आहेत. मध्यंतरी मागच्या काकडवाल गावामध्ये त्यांच्यावरती अतिशय त्या स्क्वॉडवरती प्राणघातक हल्ला झाला होता, त्याच्यामधनं सुद्धा आमच्या प्रशासनाने बोध घेतलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर पण आमचे जे अभिजित पानसे आणि आमचे जे शेख कर्मचारी आहेत यांच्यावरती 353 जो भारतीय दंडविधान संहिता अन्वये जो त्यांनी गुन्हा दाखल केला होता, तर त्याला त्यांनी एक तिथे लॉबी तयार करून त्यांनी प्रत्यक्ष आता त्यांच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल केला आहे. याच्यामुळे प्रचंड कामगारांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. आणि आमच्या ह्या ऑल ह्या डिव्हिजनमध्येच नव्हे तर आम्हाला अजूनही आमच्या कृती समितीला या सर्कलमधून, या आमच्या झोनमधून आम्हाला फोन येत आहेत आणि त्यांनीसुद्धा या रिकव्हरीच्या माध्यमातून, डिस्कशनच्या माध्यमातून काम बंद करण्याचं असं ठरवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचा गुन्हा हा ताबडतोब रद्द करण्यात यावा अशी प्रशासनाला आम्ही विनंती करतोय. आमचे लिगल ॲडवायझर पण येऊन गेले. आमच्या कार्यकारी अभियंता आमची विनंती राहील की त्यांनी त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग नोंदवून त्यांनी त्याच्यामध्ये हे करून आमच्या कर्मचाऱ्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे हा गुन्हा शिथिल किंवा मागे घेण्यात यावा आणि त्याच्यावर सुद्धा खोटा गुन्हा त्यांनी दाखल केला, मग त्याच्यावरती पुन्हा कारवाई व्हावी.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.